नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतनाबाबत मोठी अपडेट आली समोर. या संदर्भामध्ये आपण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे, राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतनाबाबत मोठी अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया, जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, दिलासादायक ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर महिन्याचे अपडेट, कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात मिळणार बंपर पगार वाढ. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वळूया मुख्य बातमीकडे. राज्य कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतनाबाबत मोठी अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतन देयकाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतन देयकासोबत कर्मचाऱ्यांना इतर वेतन व भत्ते मिळणार आहेत आणि त्यानुसार वाढीव महागाई भत्ता DA सुद्धा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये वाढ केल्यास निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुद्धा वाढ लागू करण्यात येईल आणि सदर वाढीव महागाई भत्ता ऑक्टोबर पेड नोव्हेंबर वेतनाच्या देयकासोबत अदा केला जाणार आहे आणि जाऊ शकतो. त्याचप्रमाणे महागाई भत्ता फरकाची रक्कम माहे जुलै पासून कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्ता लागू करण्यात येतो. यामुळे सुधारित महागाई भत्ता दर लागू केल्यास माहे जुलै ते सप्टेंबर या 3 महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकीची रक्कमही सुद्धा कर्मचाऱ्यांना अधिक अदा केली जाईल. त्याचबरोबर दिवाळी सण अग्रिम या संदर्भामध्ये सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला सण अग्रिम दिले जाते. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला 12,500 रुपये इतका अग्रिम रक्कम बिनव्याजी दिला जातो आणि जी रक्कम पुढील 10 महिन्यात कर्मचाऱ्यांच्या वेतनातून दरमहा 1250 रुपये याप्रमाणे कपात केली जाते. यामुळे राज्यातील राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये आर्थिक लाभ मिळेल, ज्यामध्ये महागाई भत्ता त्यानंतर थकबाकी तसेच दिवाळी सण अग्रिम यांचा समावेश राहील. आणि अशा प्रकारची अत्यंत महत्वाची बातमी असल्यामुळं कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर महिन्यामध्ये वेतन प्राप्त होण्याच्या बाबत अपडेटचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.